भारत आणि पाकिस्तान संघर्ष शिगेला पोचला असतानाच पाकिस्तानला नवा मित्र मिळाला. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F हे त्याचं नाव. गेल्या आठवड्यातच I am एफने पाकिस्तानला एक अब्ज डॉलर्सचं कर्ज दिलं होतं. आता पुन्हा पाकला एक पॉईंट दोन अब्ज डॉलर म्हणजेच चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांचा दुसरा हप्ता देण्याची बातमी आली आहे. पाकिस्तानला दिल्या जाणाऱ्या कर्जाच्या संदर्भात I am F ची बैठक झाली होती. त्यात भारताने हे कर्ज देण्यास विरोध दिला होता. त्याचं कारण हे जगाला माहीत आहे. तरीही मदतीसाठी आसुसलेल्या हातांनी नापाक इरादे असणाऱ्या पाकला मदत करण्याचा निर्णय घेतला. हा पाकिस्तानातील जनतेप्रती असलेला कळवळा आहे का निर्णय घेण्याच्या प्रणालीवर कोणत्या शक्तींचा दबाव आहे हे तपासण्याची गरज आहे. याच गोष्टी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सध्या जे काही समोर दिसत आहे त्यावरून एकच गोष्ट निश्चित आहे की कोणाच्या तरी आग्रहास्तव हा निर्णय घेतला आहे. निर्णय घेणाऱ्यांना पाकिस्तानची दहशतवाद पोसण्याची पॉलिसी मान्य आहे असं त्यातून स्पष्ट दिसून येत आहे. हा प्रकार जर असाच असेल तर आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर विनाकारण मुठी आवळून जगाची पोलीसगिरी आता सगळ्यांनी बंद करणंच योग्य ठरेल. भारतात पहलगाम येथे अत्यंत विकृत हल्ला झाला. पर्यटकांना मारणारे दहशतवादी पाकिस्तानाच्या दिशेने पळाले. त्यांचा अद्याप शोध लागलेला नाही. भारताने यामुळे आपले निषेधाचे खलीत पाठवण्याचं धोरण बदलत कारवाई केली. ती पाकिस्तानच्या आत जाऊन केली. दोन्ही देशांमध्ये थेट संघर्ष सुरू झाला. पाकिस्तान जगभरात भिक्षापात्र घेऊन फिरत असतानाच त्यांना भिक्षेची अत्यंत गरज असतानाच त्यांना I am F कडून कर्ज मिळालं. संयुक्त राष्ट्राप्रमाणेच तिथंही कोणता निर्णय घेण्याबाबत मतदान होतं. मात्र नाही म्हणायचा अधिकार नाही. तुम्हाला एकतर एका बाजूने मत द्यावं लागतं अथवा मतदानापासून स्वतःला बाजू ठेवावं लागतं. भारतानं अर्थातच मतदानापासून दूर राहिला. प्रत्येक पावलावर जगाची मित्रवारी करण्यात आणि त्यांना वाईट गोष्टी कशी वाईट आहे हे सांगण्यातच आपली शक्ती खर्ची घालण्यात काही साध्य होत नसतं. पाकिस्तान या पैशांचा उपयोग सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादांचे पोषण करण्यासाठीच करणार असल्याचं जगाला कळत नसावं इतकं जग निर्बुद्ध नाही. तरीही गोष्टी घडत आहेत. याचा अर्थ प्रत्येकालाच आपले भूराजकीय गणित वेगळं आहे आणि त्यानुसारच ते चालत असतात. गेल्या तीन दशकांपासून किंवा त्या अगोदरही पाकिस्तानने I am F किंवा अन्य जागतिक संस्थांकडून अब्जावधी डॉलर्सचं कर्ज घेतलं आहे. तरी पाकिस्तानचा ना चेहरा बदलला आहे ना चारित्र्य. मिळणारी एवढी मोठी रक्कम नेमकी जाते कुठं याचा ठाम पत्ताही त्या देशातील जाणकारांना लागत नाही. याचं कारण असं की पाकिस्तानात कोणतीही पारदर्शकता नाही. भारताविरुद्धच्या दहशतवादासाठी यातील काही भाग वळवला जातो हेही आता लपून राहिलेलं नाही. भारतासोबत संघर्ष होण्याच्या अगोदरच पाकिस्तान मोठ्या आर्थिक संकटात होता. परकीय चलन साठ्यात सातत्याने घट होतेच, मात्र महागाईची प्रचंड वाढली आहे. मिळणाऱ्या निधीमुळे पाकच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागलेला असा दावा केला जात असला तर तो खोटा आहे, कारण त्यांनी याचा सुमारास भारताची कुरापत काढून पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. विविध संस्थांच्या अहवालातील आकडेवारी सांगते की सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये पाकिस्तानवर एकशे एकतीस पॉईंट एक अब्ज डॉलर्स विदेशी कर्ज होतं. हा आकडा कोणत्याही देशावर असलेल्या परकीय कर्जाचा उच्चांक आहे. यातून निर्माण झालेल्या संकटावर मात करण्यासाठी पाकिस्तानने दुसऱ्या ठिकाणी उधारी केलेली आहे. केवळ तीन महिन्यांच्या आयातीचा खर्च भागवू शकेल एवढाच परकीय चलन साठा आज पाकिस्तानकडे आहे. कृषी क्षेत्रापासून सगळ्याच बाजूने त्यांची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. विकासाचे किरण दूरपर्यंत दूरदृष्ट नाही आणि अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. अशा दैनंदिन स्थितीत भारतासोबत त्यांनी आकार संघर्ष केला. त्यापेक्षाही विचित्र म्हणजे I am F पाकला मदत करण्यासाठी पुढे सरसावली. आपण हा पैसा देतो आहे किंवा यापूर्वी जो पैसा दिला तो नेमका कुठं खर्च झाला आहे हे I am F ने जाणून घ्यावंसं वाटलं नाही. पाकच्या संदर्भात जे काही चित्र जगासमोर वेळोवेळी येत असतं त्यावरून एक बाब अधोरेखित होते की या देशाला ना आपल्या देशातील लोकांच्या गरिबीची चिंता आहे, ना त्यांच्या आरोग्याची आणि ना मुलांच्या शिक्षणाची. या गोष्टींची त्यांना चिंता असती तर पाकिस्तानात गेल्या पाच सात दशकांत मोठा बदल झालेला दिसला असता. कोणत्याही राजकीय पक्षाने देशाची दिशा आणि दिशा बदलण्याचा प्रयत्न केला नाही, कारण तसं करणं लष्कराच्या विरोधात जाण्यासारखं आहे. लोक शहाणे झाले की ते प्रश्न विचारतात. हा सार्वत्रिक अनुभव आहे. तसं होऊ नये यासाठी शिक्षणाच्या नावाने कथित धार्मिक संस्थांमधून केवळ भारतद्वेष शिकवला गेला आणि फुतकार सोडणाऱ्या पिढ्या निर्माण केल्या गेल्या. पहलगाम नंतर भारताने केलेल्या कारवाईत केवळ भारतद्वेष मारले गेले नाहीत, तर अन्य देशातील निष्पाप नागरिकांच्या रक्ताने ज्यांचे हात माखले आहेत तेही मारले गेले. त्याचं कारण दहशतवाद्यांचा आश्रयदाता आणि पोषणकर्ता पाकिस्तानच आहे. I am F किंवा अन्य संस्थानांना याचं भान नसावं हे खरं तर वाईट गोष्ट आहे. मग त्यांनी दहशतवादाला पोसण्यासाठी पाकिस्तानला पैसा पुरवण्याचं काम सुरू ठेवलं आहे का, असा प्रश्न आपोआपच उपस्थित होतो. याबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.